नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्राचे विसरभोळे सरकार. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री व उच्च शिक्षण मंत्री यांना न्याय मागणीसाठी अर्ज करण्यात आली. पावसाळी अधिवेशन संपायला आले असून अजूनपर्यंत हिवाळी अधिवेशनात आलेल्या अर्जावर कोणताही निर्णय घेतलेला नाही. नागपूर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होते. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आदींना अर्जकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज दाखल केलेली होती. यातील काही अर्जदारांनी आमच्यावर होणाऱ्या अन्यायावर आपण न्याय मिळावा म्हणून अर्ज केली होती, परंतु त्यावर कोणताही निर्णय घेण्यात आलेला नव्हता. शेवटी अर्जदारांनी मुख्यमंत्री यांना एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ईमेलद्वारे या अर्जांची आठवण करून दिली. एक महिन्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयाकडून त्या अर्जदाराला ईमेल प्राप्त झाला आणि त्या ईमेलद्वारे असे सांगण्यात आले होते की आपला अर्ज उच्च शिक्षण मंत्री यांच्याकडे पाठविण्यात आलेला आहे. यानंतर नऊ महिने लोटून गेली आणि पावसाळी अधिवेशनसुद्धा संपून राहिलेले असताना अर्जावर कोणतीच प्रक्रिया किंवा निर्णय घेण्यात आलेला नाही. यानंतर विधानसभेच्या निवडणुका घेण्यात येणार आहे आणि यामुळे आचारसंहिता लागेल. एकूण नऊ महिने होऊनही अजूनपर्यंत त्या अर्जावर अर्जकर्त्यांना न्याय मिळालेला नाही. आता अर्जकर्त्याच्या मनात सरकार अन्याय करणाऱ्या राजकारणी नेत्यांना वाचवण्याचा प्रयत्न तर करत नसेल ना, अशी भावना त्यांच्या मनात निर्माण झालेली असून आता आपल्याला न्याय मिळण्यासाठी काय करावे लागेल अशी प्रश्न अर्जकर्त्याच्या मनात निर्माण होत आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.